मनोज जरांगेंच्या आंदोलनात चक्क मदरशावर फडकले भगवे झेंडे, हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघालेले असून बाराबाभळी येथील मदरशात त्यांनी रात्रीचा मुक्काम केला. विशेष म्हणजे जरांगे यांच्या याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बाराबाभळी येथील मदरशावर अक्षरशः भगवे झेंडे लावण्यात आले होते. एखाद्या मदरशावर पहिल्यांदाच भगवे झेंडे पाहायला मिळाले. यातून पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने हिंदू मुस्लिम एकता पाहायला मिळाली. तर मुस्लिम बांधव आमच्या मागणीला साथ देण्यासाठी पुढे आले असून मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लागल्यावर मुस्लिम आरक्षण कसे मिळत नाही हे पाहतो, असा इशारा जरांगे यांनी दिला. दरम्यान यापुढे यावर बोलताना जरांगे म्हणाले की मदरशावर मुस्लिम बांधवांकडून भगवे झेंडे लावण्यात आले होते. कालचा दुसरा दिवस होता आणि आजचा तिसरा दिवस आहे. काम सोडून मराठा समाज रस्त्यावर आशीर्वाद देण्यासाठी येत आहे. मुस्लिम बांधवांनी कालची व्यवस्था केली. हिंदू मुस्लिम एकोपा गरजेचा आहे. लोकशाही राज्य असून प्रत्येकाला आपल्या धर्माचा स्वाभिमान असला पाहिजे. धर्म विषय वेगळा आणि मागणी वेगळी आहे. मुस्लिम बांधव आमच्या मागणीला साथ देण्यासाठी पुढे आले आणि त्यांनी पाठिंबा दिला. पहिल्यांदा मदरशावर भगवा झेंडा पाहायला मिळाला. इथे भगवा झेंडा आणि मनोज जरांगे आहे. इथे फक्त मुस्लिम नाही तर हिंदू मुलंसुद्धा शिकतात, असे जरांगे म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.